काल अ, अ, रात्रभर देखील या ठिकाणी कार्यकर्ते हे अ, थांबून होते. आपण या ठिकाणी पाहू शकताय, अ, रा- राज्याच्या विविध भागातून आलेले कार्यकर्ते हे या ठिकाणी अ, थांबून होते. आपल्यासोबत काही कार्यकर्ते आहेत, आप- आपण त्यांच्याशी बातचीत. काय सांगाल, कुठून आला तुम्ही?
सर, आम्ही नाशिकहून आलेलो आहे दादांच्या प्रेमापोटी. दादा गेले हे अजिबात असं वाटत नाही.
म्हणजे रात्री ते सगळे लोक इथे थांबून होते.
दादांच्या जाण्याने या maharashtra ची खूप मोठी हानी झालेली आहे आणि एक शेतकऱ्यांचा बलाढ्य नेता या maharashtra चा उपमुख्यमंत्री अजितदादा पवार यांचं निधनाने खूप मोठी पोकळी निर्माण झालेली आहे आणि
तुम्ही अं, या सगळ्या भागात अं, बारामतीकर बाहेर, काय तुमचं आणि दादांचं कसं नातं होतं? कधी एकदा भेट झाली असेल आणि काय दादांच्या वडिलांकडून काही कुठले परिणाम तुम्हाला आला दादांचा स्वभाव?
अ, तुम्ही पण येतं तुम्ही पण येतं रात्रभर थांबून होता?
आम्ही सर्व कार्यकर्ते.
हो, आम्ही इथं रात्रभर थांबून आहे.
हो.
आम्ही मावळ तालुक्यातून आलोय. दादांच्या जाण्यानं maharashtra तील राजकारणातील एक कोहिनूर हिरा हरपलेला आहे.
जाण्याला आणि आता
दादांचं जे विजन होतं विकास कामांचं खूप मोठं होतं. त्यांनी मागील पाच वर्षामध्ये मावळ तालुक्यामध्ये भरपूर विकास कामं केली आहे व मावळ तालुक्यामध्ये वडगाव शहर असेल, लोणावळा शहर असेल, तळेगाव शहर असेल, या ठिकाणी राष्ट्रवादीची सत्ता आली होती व दादांनी स्वतः येऊन तेथील नवनिर्वाचित नगरसेवक असेल, नगराध्यक्ष असेल, त्यांचा सत्कार केला होता व भरघोस निधी तुम्हाला देऊ असा शब्द देखील दिलता.
खूप खूप विकास केला. तुमची आणि दादांची कधी भेट झाली असेल? काय एखादी आठवण बारामतीकर आणि किती बीडवरून आले? बीडवरून आले. आपण बघतोय काही लोक नाशिकवरून या ठिकाणी आलेले आहेत. की.